हां बाळांनो, मी तुम्हाला विस्तारित रूपात संख्येचे मान्य सांगणार आहे. तुम्हाला त्या विस्तारित रूपातील मान्यवरून तुम्हाला ती संख्या तयार करायची आहे. तुमच्यापैकी जो सर्वात आधी अचूक संख्या तयार करेल त्यानं 1 म्हणायचं, त्याच्यानंतरच्या विद्यार्थ्यांनी 2 म्हणायचं. याप्रमाणे तुम्ही ती संख्या तयार करायची. समजलं? हां, आता मी सांगतो विस्तारित रूपात संख्या. 300 अधिक 30 अधिक 8.
1, 2, 3.
छान. 1 कोणी म्हटलं? सार्थक. हां, तो किती संख्या प्रतीके घेतली? सॉरी, शतक प्रतीके किती घेतली तू?
300. 3 3.
छान. दशक प्रतीके किती घेतलीत?
3.
आणि एकक प्रतीके?
8.
मग त्यावरून कोणती संख्या तयार झाली?
338.
छान. जिगर, तू कोणी म्हटलं? तू म्हटलंस ना? हां, मग त्या विस्तारित रूपावरून कोणती संख्या तयार झाली?
338.
छान. 3 कोणी म्हटलं? अंश. त्या विस्तारित रूपावरून कोणती संख्या तयार केलीस तू?
338.
छान. जीत, विस्तारित रूपावरून तू कोणती संख्या तयार केलीस?
338.
छान. सर्वांसाठी टाळ्या होऊ द्या.